जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
माझं नाव विद्या भारसकर आहे आणि आम्ही दादरमध्ये आपली जी तोची एकच समर्थ ही आपली स्वामी सेवेकरांची संस्था आहे आणि सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांची म्हणजे ते प्रेरित करून आम्ही केलेली आणि त्यांच्या शिकवणीतनं ही संस्था उभी राहिली आहे आणि आम्ही सगळे स्वामी सेवेकरी आहोत आणि आम्ही मुंबईच्या वेगवेगळ्या भागातनं इथे आज एकत्र झालो आहोत. आणि महत्त्वाचं असं म्हणजे की आम्ही आत्तापर्यंत एक जवळजवळ 25 आश्रमांमध्ये सेवा केली. सेवा करणं म्हणजे फक्त अन्न कुटीर किंवा शालेय शिक्षण सामग्रीच्या मर्यादित नाही, तर आम्ही आमचा वेळही तितकाच दिला आहे आणि त्याच्या बदल्यात आम्हाला जे भरभरून प्रेम, आजी आजोबांचा आशीर्वाद, लहान मुलांचं बोलतो ना की ती सकारात्मक ऊर्जा ही आम्हाला पण तितकंच काही आम्ही तिकडून घेऊन जातो. आणि आज इकडे उपस्थित प्रत्येक सेवेकरीच्या चेहऱ्या बघा तुम्ही, असे आम्ही उजळून आलेले आहेत. खूप छान वाटतं, सगळे एकदम फुल ऑफ पॉझिटिव्हिटी घेऊन आता आम्ही इथून पुढे जाणार. एक बोलतो ना की कोण लोक असे बरेच विचारतात की हे सेवा करून तुम्हाला काय मिळतं, तर मला सांगायचं आहे की आत्मिक सुख आणि आत्मिक समाधान हे कुठलाच पैसा, किती पण पैसे तुम्ही द्या, तुम्ही कधीच विकत घेऊ शकणार नाही. ही अशी एक गोष्ट आहे जी आम्हाला आमच्या गुरूंनी दिलेली आहे, आमच्या पदरात दिलेली आहे. आणि आता पुण्यामध्येही पहिल्यांदा सेवा आहे, तर पुण्याहून पण काही मंडळी आपल्याला सेवेकरी अक्षरासारखे लाभले आहेत आणि हे सगळे मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणून आपल्यासोबत आता इथे आलेले आहेत. की तुम्हाला बघूनच माझं पोट भरलं, हे ऐकून आम्हाला एवढं समाधान वाटलं की बास आता एवढा जो थकवा होता दिवसभराचा तो सगळा गेलेला आहे. आणि खूप छान तुम्ही काळजी घेतात आणि मुख्य म्हणजे अख्खं परिवार, अख्खं कुटुंब तुम्ही या सेवेत झोकून काम करतात आणि या आजींची पर्सनली काळजी घेतात. खरंच तुमच्या सर्वांसाठी सर्वप्रथम तर जोरदार आपण टाळ्या.
खूप आनंद वाटला. सगळ्या तरुण मुली आहेत आणि त्यांना स्वामी समर्थच्या सेवक आहेत त्या आणि माझ्या वृद्ध आश्रमला त्या येऊन भेट देतात.
मी खरंच त्यांचं मनापासून आभार मानते, कारण की त्यांच्या ज्या आता म्हणजे त्यांना बघितल्यानंतर एक उत्साह येतो की मी 50च्या नंतरची आहे, पण या माझ्या सगळ्या लहान वयाच्या आहेत, पण त्यांना आहे ना इतका आनंद आहे की प्रत्येक आश्रमला जाऊन भेटणं, प्रत्येकांशी चर्चा करणं, स्वामी समर्थांचे गाणे बोलणं आणि सगळ्यांचे दुःख विचारून सगळ्यांना हसून खेळून पाठवणं, हे मी त्यांचं मनापासून आभार मानते. माझ्या संस्थेच्या वतीने मी तर त्यांचं मनापासून आभार मानतेच आहे, पण संस्थेची अडचणसुद्धा मी ताईंना सांगितलेली आहे. आता ताई करेल मला मदत, माझे तिचे नेहमी कॉन्टॅक्ट राहील. अजून मी आजी लोक ताईंच्या शब्दावर मी अजून आजी लोक घेईन.
वैशाली प्रमोद चव्हाण. आमची संस्था आहे तोची एक समर्थ, तिथून आम्ही आलो आहोत. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले ह्या संस्थेमध्ये. शशिकला ताई इतकं छान सांभाळतायत ह्या सगळ्या आमच्या आजी आजोबांना. आमच्याच म्हणजे आमच्या सगळ्याच आहेत, तुमच्याही आहेत, आमच्याही आहेत. खूप इतकं आल्याला पाहिलं, त्यांचे चेहरे बघितले, इतकं छान वाटलं त्यांना आम्हाला भेटून, जसं की कोणीतरी आमच्याच घरातले आहेत असं आम्हाला जाणवलं. का? कारण ते इतकी छान काळजी घेतात आणि भरभरून कौतुक करत होते, इतकं छान.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.